विधान परिषद सदस्य संजय भाऊ दौंड या आपल्या भूमिपुत्राच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारत आहेत. आपला आशीर्वाद.
आता केंद्रीय सरांनी सांगितलं, अनेकांना या ठिकाणी कल्पना नसेल, त्यांनी सांगितलं औरंगाबादला सरांचे क्लासेस आहेत, त्यांनी मला त्यांचे व्हिडिओ दाखवत होते की जवळपास एका एका बॅचला चारशे चारशे मुलं आणि मुली त्यांच्या क्लासेसमध्ये आहेत. आणि इथं जे आपण ज्या ज्या नोकरदारांचा, ज्युनियर इंजिनियर, असिस्टंट इंजिनियरचा सत्कार केला, ते सगळे विद्यार्थी त्यांच्या क्लासमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी, त्यांनी घडवलेले विद्यार्थी, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. टाळ्या यासाठी वाजवा म्हणतो की आपला जिल्हा काही लोकांनी इतका बदनाम केला आहे. ठीक आहे, काही लोकांनी चुका केल्या, जे नको ते त्यांनी कृत्य केलं, ज्यांनी केलं त्यांना फाशी व्हावी याबद्दल तुमचं कुणाचंही दुमत नाही. कोण हातकरावर कुणाचं म्हणजे दुमत आहे का? ज्यांनी खून केला त्यांना जे थोडा अशी कुणाची इच्छा आहे का मला सांगा तुम्ही. परंतु एवढं बदनाम केलं, परंतु या जिल्ह्यातला मांडेखेल गावचा, तालुका परळीतला एक तरुण स्वतःच्या पायावर शिक्षण घेऊन आज राज्यामध्ये दुसरा येतो, ही आपली किमया आपण म्हणजे या ठिकाणी दाखवलेली. सहदेव केंद्रे सारखा एक तरुण म्हणजे उमराई ज्याच्या आईवडिलांनी ऊस तोडला, ज्याच्या आईवडील शेती करतात, असा तरुण औरंगाबादला जातो आणि तिथे जाऊन चारशे चारशे विद्यार्थ्यांची बॅच घेऊन हजारो विद्यार्थ्यांनी आज नोकरी लावली. असेही विद्यार्थी आपल्या भागात आहेत, असेही आपण तरुण आपल्या भागात आहेत. त्यांनी एक उल्लेख केला, त्यांनी संत भगवान बाबांचा उल्लेख या ठिकाणी केला. मी कालच दोन ठिकाणी, काल हळमला एक स्नेहसंमेलन होतं, त्या ठिकाणी मी भाषणामध्ये उल्लेख केला की आपण सर्वजण राष्ट्रसंत भगवान बाबांबद्दल बोलतो, त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना गावात करतो, अनेक महाराजांना आणून आपण त्या ठिकाणी कीर्तन भजन गाव जेवण ठेवतो, परंतु आपण एक विसरून चाललो की श्री संत भगवान बाबांनी ज्यावेळेस त्यांनी भगवान गडावर पाय ठेवला आणि त्या डोंगरदऱ्यातील प्रत्येक गावात जाऊन, जसं आपण आता गणपतीला असेल, सप्त्याला असेल किंवा अन्य गोष्टीला आपण गावात पट्टी गोळा करतो, तसं भगवान बाबांनी त्या गावागावात जाऊन, त्यावेळेस पैसे नव्हते, त्यावेळेस धान्य मिळायचं, लोक जाऊन धान्य द्यायचे, धान्य गोळा केलं, पैसे गोळा केले आणि त्यांनी पहिली शाळा उभी त्या भगवान गडाच्या पायथ्याला केली.
मला तुम्हाला यातून एक सांगायचंय की भगवान बाबांची शिकवण, ते ज्यावेळेस प्रवचन द्यायचे, कीर्तन करायचे, त्यातला जवळपास तीस टक्के वेळ हे ते फक्त शिक्षणावर बोलायचे. हे आज आपण बोलत नाही. आपण भगवान बाबांना फक्त जातीचे चोखडामध्ये अडकून ठेवलंय. भगवान बाबा एका जातीचे नव्हते, भगवान बाबा हे राष्ट्रसंत आहेत, हे सगळ्या समाजाचे होते. आणि त्यांची शिकवण एक होती की या डोंगरदऱ्यातला तरुण शिकला पाहिजे, शिकाल तर टिकाल, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. तेच आता अजयजी गुराणींनी सांगितलं, तेच सदैव केंद्राने सांगितलं आणि तेच मी तुम्हाला सांगतोय की बाबांनो, शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. शिक्षणाशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आपण सर्व ग्रामीण भागातले आहोत, आपण शेतकरी आहोत. शेतीमध्ये काय पिकतंय, काय विकतंय, काय भाव मिळतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तीन वर्षाला दुष्काळ पाचीला पोचलेला, तीन वर्ष झाले की दुष्काळ पडतो. तुमचं नागापूरचं धरण सुद्धा आटतंय, आटतंय का नाही? तुम्ही माती ठेवून नाही त्या धरणामध्ये, कशामुळं? धरणात पाणीच नाही. म्हणून शेतकऱ्यांचे अतोनात हाल आहे. आई वडील आपल्या घामातून अहोरात्र कष्ट करतात, घाम गाळतात आणि त्या कष्टाच्या पैशातून आपल्या लेकरांना शिकवतात. मी तुम्हाला सांगतो, आताच मी आमचे पत्रकार मित्र अरपडे साहेब माझ्यासोबत आहेत, मी त्यांना सांगत होतो, मी योगायोगानं मागच्या महिन्यामध्ये माझ्या मेहुण्यांचं बायपासचं ऑपरेशन झालं, तिथल्या काही मुलांना माहिती मिळाली की मी इथं आलोय. एम पी एस सीची जी मुलं आहेत, ज्यांचे क्लासेस केंद्र सर तुम्ही घेता, पण पुण्यामध्ये जर तुम्ही सदाशिव पेठेत गेला तर हजारो विद्यार्थी तुम्हाला दिसतील, हजारो विद्यार्थी की ते फक्त एम पी एस सीचे क्लास करतात. आणि असे काही विद्यार्थी गेली दहा दहा वर्ष ते त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचे आईवडील काय करतात, तर शेती करतात. जवळपास नव्वद टक्के मुलांचे आईवडील हे शेती करणार आहेत आणि ती मुलं शिक्षणासाठी, नोकरीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. तुम्हाला सांगतो, नोकरी इतकी सोपी नाही. आता सरांनी सांगितलं, त्यांनी या ठिकाणी पांडुरंगाचं कौतुक केलं आणि खरोखर मी पण कौतुक करतो, कारण एम पी एस सीचं तुम्हाला उदाहरण सांगतो मी एक. परवाच मागच्या आठवड्यामध्ये दोन हजार तेवीस साली, सर तुम्हाला कल्पना आहे सगळी, दोन हजार तेवीस साली एम पी एस सीच्या एक्झाम झाल्या आणि क्लरिकल जॉबच्या संदर्भामध्ये जवळपास दोन वर्ष एक्झाम झाल्या दोन हजार तेवीस ला आणि निकाल लागला आता दहा पंधरा दिवसापूर्वी. विचार करा तुम्ही, केव्हा झाल्या परीक्षा? दोन हजार तेवीस ला, निकाल लागला दोन हजार पंचवीस मध्ये. म्हणजे एम पी सुद्धा इतकी वाईट अवस्था आहे. त्या विषयामध्ये मी लक्ष घातलं आणि योगायोगानं माझ्या प्रयत्नाला म्हणा किंवा मुलांच्या पाठपुराव्यामुळे मला त्या याचा कोर्टात निकाल लागला आणि आता त्या मुलांना कुठं ऑर्डर मिळायला सुरुवात झाल्या. मला सांगायचं एवढंच आहे की आज पांडुरंग नोकरीला लागला, त्यांनी सांगितलं मी बारा वर्ष बाहेर राहिलो गावाच्या, मोबाईल दोन वर्ष वापरला नाही. आता लेकरू जेवत नाही, बारकं जेवतं का? आमच्या मावला सांगा तुम्ही, माईला इकडून मोबाईल लावून द्यावा लागतो. एकत्र एकत्र ते कार्टून लेकरू बघताना इकडं माय घात घालते. म्हणजे इतकी त्या मोबाईलची वाईट सवय आपा आपणा सर्वांना लागलेली आहे. परंतु तो मोबाईल पांडुरंगाने दोन वर्ष त्याला हात लावला नाही, म्हणून आज त्याला हे ध्येय गाठता आलं. म्हणून माय माऊल्यानो, माझी तुम्हाला विनंती आहे, आपण सर्वजण आता एक उदाहरण दिलं, साप दिसला की तुम्ही त्याला दगड काठी लाठी घेऊन मारायला जाता आणि तो साप जर पिंडीवर गेला तर तुम्ही लोटांगण घालता.
सध्या पोरगं मोबाईल लावून दिल्याशिवाय खातच नाही. आहेत किंवा ते खायचं म्हणलं का त्याला आधी मोबाईल लावून द्यायचा,
आता हीच अवस्था. काही मंडळी फक्त आपल्याला दिशाहीन करतायत.
नाही तर नाही, नाही म्हणते.
देवदेव करा, देवदेव करू नका या मताचा मी नाही, परंतु शिक्षण हे महत्वाचं तुम्हाला सांगतो.
लेकरं खाणारे लेकरं असं करणार.
सगळ्यात जास्त काय महत्वाचं ते शिक्षण महत्वाचं आहे. तुम्ही जर लेकरांना शिकवताल तर तुमचं काहीतरी भविष्य तुमचं चांगलं आहे म्हणतो आई वडिलांचं, नाही तर अंधकार आहे सगळा. एक तुम्हाला उदाहरण देतो. बोराडे साहेब तर काय म्हणजे कॉम्रेड ते तर काय म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत बोलत असतात. तुम्हाला मी पण शेतकरी, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. माझ्याकडे पण, तुमच्याकडे गाई नसतील, माझ्याकडे आता स्वतःकडे चाळीस गाई आहेत. माझ्याकडे दररोज जवळपास सव्वा दोन लिटर दूध माझं आज मी दूध काढून विकतो. मला त्याचा कमीपणा नाही का, आपण जातीवंत शेतकरी आहेत, पण शेतकऱ्याचे काय हाल आहेत हे तुम्हाला माहिती आहे. सोयाबीन शासनानं खरेदी घेतली त्यावेळेस भाव होता सात हजार किती, सातशे, चार हजार सातशे किती, चार हजार आठशे ब्याण्णव शासनाची खरेदी. खरेदी बंद झाली. आता सोयाबीन काय भाव चाललाय, काय भाव चाललाय? बेचाळीस मी माझं घेऊन जा, माझ्याकडे सहाशे क्विंटल आहे. बेचाळीस इथंच गावासमोर बेचाळीस रुपये द्या, माझं सहाशे क्विंटल घेऊन जातो मी. साहेब तुम्हाला सांगतो, इतकी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. माझ्या गावचा एक रिटायर्ड मिलिटरी मॅन अंकुश फड नावाचा रिटायर्ड मिलिटरी मॅन, त्यांनी परवा सोयाबीन विकलं. शहाऐंशी क्विंटल मध्ये माती हवा कडता मिळून त्याचे सात क्विंटलचे पैसे काढले व्यापाऱ्यानं. किती क्विंटलचे? सात क्विंटलचे. ही अवस्था शेतकऱ्याची आहे. शेतकरी सांगतो आळशी झालाय. त्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे, मुद्दाहून सांगणार आहे, मी तुम्हाला सांगतो. पूर्वी इथे आमचे वडील धारी मंडळी बसलेले विनायकराव, तुम्हाला आठवत आहे का? पूर्वीच्या काळामध्ये आपण आपल्या शेतात खळं झालं की गाडीत माल भरायचा. त्यावेळेस टेम्पो नव्हते, त्यावेळेस ट्रॅक्टर नव्हते, गाडीत माल भरायचा, मुंगसं बांधायचं गाडीला, मागं दोन पेंड्या बांधायच्या, आडतीवर जायचं, स्वतः उभं टाकून माप घ्यायचं, पट्टी घ्यायची आणि पुन्हा घरी यायचं.
आता मला सांगा, तुम्ही दहा शेतकरी सांगा गावातले, एकही शेतकरी माल घ्यायला जातो का? सांगा इमानदारीने तुम्ही. टेम्पो गावातला भरायचा एखाद्याचा, त्याच्यात माल किती कट्टे, शंभर कट्टे माल भरला, याला ते टेम्पोला माफ करणार, तेच रिकामी पोते आणणार, मात्र तिकडे आठ दिवस घेणार. हे सुद्धा आपण चुकायलो. आपल्या घामाचं आहे, घामाचं का चुकतंय माझं? चुकलं तर मला खेटून फेकून मारा तुम्ही. हे सुद्धा आपलं चुकायला सांगतो मी. त्यामुळं सगळे हे आडतवाले व्यापारी सगळे आपल्याला म्हणजे फोडून खाले शेतकऱ्याला. आणि बाबांनो, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की आपले दिवस फार कठीण आहेत. गडी मिळत नाही, मजूर मिळायला तयार नाही. मिळतं का मजूर? तुम्ही पाचशे रुपयाची कडक नोट काढायचं आणि गावात फिरायचं, एक माणूस मिळते सांगा तुम्ही, मिळतं का? मिळतं का सांगा ना तुम्ही? गडी मिळत नाही, मिळालं तरी मध्ये दिवाळीला उचला म्हणून पैसे घेऊन फरार. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. हे सगळं जर आपल्याला संपवायचं असेल त्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे शिक्षण. आणि तुमचं नशीब एवढं चांगलं आहे की तुमच्या गावामध्ये शाळा आहे. आता वकील साहेबांनी सांगितलं की आमची शाळा पाचवी ते बारावी म्हणजे आता अकरावी बारावी त्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यांनी अभिमानाने सांगितलं की या गावातील जवळपास पन्नास टक्के जास्त मुली आहेत. हे सगळ्यात अभिमान गोष्ट मला सांगा तुम्ही, हे फार महत्वाचं आहे. शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. शिकाल तर टिकाल. पुन्हा तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, या भागामध्ये मला चांगलं आठवत आहे, आमचे नरसिंह वारले त्यावेळेस मी यायचो नेहमी मांडे केला. हा रस्ता नव्हता परळी ते बोधेगाव. बप्पांनी हा रस्ता त्यावेळेस रस्ता केला. बोधेगावला यायला काहीच अवस्था नव्हती, पूल नव्हता. तो पूल मला वाटतं मी स्वतः पूल त्यावेळेस बांधला होता, आता नवीन पूल बांधलाय. तुमच्या नागापूरला लाईटचं बोलले आता, लाईटवर बरेच बोलले आता, लाईटचा मला खूप अभ्यास आहे बरं का. हा, लाईटवर बरेच जण बोलले. त्यावेळेस लाईट नव्हती. त्यावेळेस तेहतीस K V sub centre substation sorry जे तयार केलं ते कुणी केलं? बप्पाच्या काळात झालं. माझ्या वडिलांनी तेहतीस केव्ही सबस्टेशन त्यावेळेस जे केलं तेच आज आहे तुम्हाला सांगतो मी. त्यावेळेस मला वाटतं नागापूरला तेहतीस केव्ही सबस्टेशन त्यांनी केलं, पी एस सी त्यांनी चालली, आता ती बिल्डिंग मधून नवीन झाली. म्हणजे अनेक कामं असतील तुमच्या इथल्या नळयोजना पण त्यावेळेस नागपिंपरीची काही अनेक गावच्या नळयोजना वडिलांच्या काळात झालेल्या आहेत. मला वाटलं इथलं तळं कुठलं? गोपाळपूरचं तळं, बरोबर आहे का चुकतंय विनायकराव? ते तळे वडिलांच्या काळात झालंय. परंतु हे सगळं झालं असताना ह्या सगळ्या गोष्टी आता आवश्यक आहेत. शेतकऱ्याला रस्ता, लाईट, पाणी या गोष्टी आवश्यक आहेत, पण यापेक्षाही आवश्यक आहे ते शिक्षण.
शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून पुन्हा सांगतो तिसऱ्यांदा, शिकाल तर टिकाल. आता सांगितलं एक किती, एक लाख किती पगार म्हणलं, एक लाख अठरा हजार. आता मला सांगा, आता आज कार्यक्रम झाला, उद्या आमचे पटेल साहेब टीव्हीवर ह्याच्यावर दाखवतील, त्यांच्या म्हणजे ट्यूबवर, युट्यूबवर सचिन मुंडे दाखवेल, पाहुण्याची रांग लागते. आता रांग लागते की नाही? गावागणित तुमच्या गावात किती मुंजे? शंभर आहेत का मुंजे? होय, किती? म्हणजे पटेल साहेब इतकी वाईट अवस्था आहे, मी तुम्हाला माहिती गावगाव बोलत असतो, आज कुणी मुली द्यायला तयार नाही. कारण मुलगी तर म्हणतेच, पण मुलीची माय आणि बाप म्हणते पोराला नोकरी आहे का? कुणी जर म्हणलं नाही नाही पोराला पंचवीस एकर ऊस आहे घरी, तरी कुणी लग्न करायला मुलगी द्यायला तयार नाही. खरं का खोटं आहे ताई? खरं खोटे मला सांगा तुम्ही. शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. प्रत्येक जण काय म्हणतोय की पोराला नोकरी आहे का? ते चपराशी का असणार पण नोकरी आहे का म्हणते. आज पांडुरंग तर एकदम क्लास टू ऑफिसर झालाय, त्याला एक लाखाच्या पुढे पगार आहे, त्याच्या घरी शंभर टक्के रांग लागतात. पण मला आई वडिलांना विनंती करायची आहे, ह्याच्याकडे बघू नका, सून खानदानी करा. त्याचं म्हातारपणी काय, तुम्ही कोट्यामध्ये, पांडुरंग मुंबईमध्ये. माझी तुम्हाला विनंती आहे की माझं पोरगा आता लाख रुपये पगार घ्यायलाय, म्हणून आता मला त्याचा हुंडा एवढा मोठा मिळाला पाहिजे. हुंड्याकडे बघू नका, कारण त्याला आयुष्यभर ते आता एवढे पैसे कमवणार आहे की तुम्हाला त्याला असेल, त्याच्या भावाला असेल, इव्हन आमचे शेपवाडीचे आजोबा सगळे, आमचा सुद्धा आहे, हे सगळी कंपनी शेपवाडी, त्याचं पटेल त्याचा आजोळ आहे शेपवाडी.
हो, मी मागाजवळ केलं त्यांना.
हे जे राम राम घालायला आहे ना, हे त्याचा आजा आहे. आणि आता उभं टाकून सांगतो सर, बस बस वकील साहेब, कोविडच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी अठरा अठरा तास काम करतो कोविडमध्ये. माझ्या घरी पण आई वडील माझे आहेत, मी माझ्या आई वडिलांना शेतात नेऊन ठेवलं. शेतात म्हणतात म्हणजे कुठं पटत काही, माझ्या शेतामध्ये घर बांधलेलं आहे. मी आई वडिलांना तिथे नेऊन कशामुळं की त्यांना कोविडची लागण होऊ नये म्हणून. आमचे पत्रकार साहेब पटेल साहेब आहेत, ते माझ्या साक्षीला आहेत. मी चोवीस अठरा अठरा तास मी दवाखान्यात असतो. एकदा मी लोखंडी दवाखान्यात गेलो, मी रोज राऊंड घ्यायचो डॉक्टर सारखा. वरच्या दवाखान्यात जायचं, सगळ्या वार्डात फिरायचं, पुन्हा लोखंडीला जायचं, दोन्ही बिल्डिंगमध्ये फिरायचं. फिरत असताना मला सुधाकरचा पोरगा भेटला. सुधा होता कोपऱ्यात एका, आणि त्याचा स्कोअर किती होता? सुद्धा बावीस होता, किती होता?
चोवीसच्या म्हणजे आधी अठरा होता, नंतर पुन्हा वाढला, ह्याला माहिती आहे, नंतर तो स्कोअर वाढला. त्याला मी तिथून उचललं, आंबेजोगाईला आणलं पाच नंबरमध्ये, आणि मी दररोज त्याला जाऊन भेटायचं, दररोज जाऊन भेटायचं. आणि आज हा सुद्धा तुमच्यासमोर नमस्कार घाला कोविड काळामध्ये. पण दुर्दैव तुम्हाला सांगतो, त्यांचाच भाऊ तुमच्यापेक्षा थोरला होता ना, त्यांचाच थोरला भाऊ मला लोखंडीच्या दवाखान्यामध्ये, हे होते तळमजल्यावर, ते होते थर्ड फ्लोअरला, तिसऱ्या मजल्यावर. ते मला दुपारी बारा वाजता भेटले. मी राऊंड मारतो तो वार्डामध्ये, भेटले मला, म्हणजे भाऊ आता मी उद्या तुम्हाला घरी भेटायला येणार, मला सुट्टी देणार आहे. आणि दुर्दैव कसं असते बघा, पाच वाजता त्यांचे त्यांचं निधन झालं. जो माणूस वाटून उठून आला माझ्याकडे, मला नमस्कार केला, मला बोलला, आणि तो पाच वाजता आपल्याला सोडून गेला. पण आज सुद्धा त्याच्या नाताचं कौतुक बघायला या ठिकाणी आदर आहे. पण आम्ही सतत सेवेतली माणसं आहे, आमची जनतेची कायम नाळ जोडलेली, आम्हाला मोठेपणा अंगात नाही आणि मोठेपणा ठेवून उपयोग पण नाही सांगतो मी. मला चांगलं आठवतंय, गडकरी साहेबांचं भाषण ऐकलं मी दिल्लीमध्ये, आमदार झाल्यास आमचे दोन दिवसाची ट्रेनिंग असते, त्या ट्रेनिंगमध्ये तिथले एक एक मंत्री आम्हाला येऊन एक एक तासाचं भाषण देत असतात. मग तेव्हा अनेकांनी भाषण दिलं होतं. डॉक्टर भागवतराव कराड मंत्री होते, ते आले, रामदास आठवले आले आणि गडकरी साहेब आले. त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण एखाद्या निवडणुकीत उभं टाकतो त्यावेळेस आपलं राहणीमान, आपली भाषा, आपली लोकांची वर्तणूक ही आहे, हीच तुम्ही कायम ठेवा. तुम्ही जर त्याच्यात बदल केला, तुम्ही जर ह्याचं पुन्हा जॅकेट घातलं, गाडीची पुन्हा दुसरी फोर व्हीलर घेतली आणि बदल्यात बोलण्यात जर उर्मटपणा आला तर पुन्हा लोक तुम्हाला कुठं कायमचं घरी बसवते. म्हणून माझ्या लक्षात आहे की आपण सामान्य कुटुंबातले, आम्ही काही फार मोठ्या घरचे नाही, पण माझे वडील, माझे आजोबा पहिल्यापासनं शिक्षणात होते, माझे आजोबा शिक्षक होते, गावचे पाटील होते, त्यांनी माझ्या वडिलांना शिकवलं, त्यांनी आम्हाला शिकवलं, चांगली म्हणजे त्यांनी आम्हाला शिकवण दिली. आणि सगळ्यात मोठी कुठली शिकवण दिली, आम्हाला कसलंही व्यसन नाही. आमच्या घरात कुणाला कसलंही व्यसन नाही. आणि तुम्हालाही सगळ्यांना माझी विनंती आहे, कारण या गावात प्रदीप आहे, विष्णू आहे, अंगदराव आहेत, अनेक पैलवान, संदीप आहे, सचिन आहे, म्हणजे बरेच पैलवान या गावात. ही आता तरुण फळी आहे, यापूर्वी जुने पैलवान होते आणि यापुढेही या गावात पैलवान तयार व्हावेत ही माझी प्रामाणिक इच्छा तुम्हाला सांगतो. कारण शरीर संपत्ती सुद्धा महत्वाची आहे, नुसती नोकरीच आहे आणि बारा महिने आजारी तर करायचं का मला सांग. म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण, सांस्कृतिक, क्रीडा ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
आणि तुमच्या गावात ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि या गोष्टीचं तुम्ही सगळ्यांनी कायम टिकवाव्या. आणि तरुण पोरांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही पांडुरंग या ठिकाणी आहे, आज तुम्ही त्याचा एवढा मोठा सत्कार केला. आता सांगितलं मला दुपारी टीपी सर पण भेटले होते ह्याला उदगीरला लग्नामध्ये. मी म्हणलं सर तुमच्या गावाला चाललो, ते म्हणले मी सोलापूरला जाणार आहे, म्हणले मला तिकडे कधी सोलापूरला काम आहे. अनेक जणांचं नाव घेतलं या ठिकाणी की तुझ्या यापूर्वी बरेच जण शिकले गावामध्ये, परंतु अभिमानानं तुम्हाला सांगण्यासारखं एक उदाहरण झालंय. पांडुरंग हा आमचा राज्यात क्रमांक दोनचे मार्क घेऊन आज एक चांगला अधिकारी झाला आहे आणि त्याच्या पावलावर पाऊल आम्ही ठेवून या ठिकाणी सर्व तरुण मंडळी त्याच्याकडे लक्ष देऊन त्यांनी जे काय केलं चांगल्या गोष्टी त्याच्या घेऊन आम्ही पण शासकीय सेवेत लागू, आम्ही कष्ट करू, हे तुम्ही सर्वांनी शपथ घेतली पाहिजे, तरच हे कार्य उपयोग आहे मला सांगा. नाही तर इथे का आले टाळ्या वाजवल्या गेले घरी, पुन्हा आपलं चालू ते मोबाईल बघायचा, पुड्या खायच्या, परेल जायचं, आंबोला यायचं, असं करू नका. आणि हे सगळं करण्याकरता खरं जर कुणाचं लक्ष असतं तर ते वडील असतात शेतामध्ये, पण माझी माय माऊली घरात असते. आईचं महत्व खूप महत्वाचं आहे. लेकरू कसं घडवायचं हे कुणाकडे खरं काम आहे, हे आईचं आणि शिक्षकांचं. मग शिक्षक आहेत, संस्था चालक या ठिकाणी आहेत, वकील साहेब शाळा अत्यंत चांगली मला माहिती आहे, त्यांची शाळा चांगली, त्यांचा स्टाफ चांगला आहे. आता तुम्ही माता माऊल्यांनी पुन्हा एकदा तुम्हाला भगवान बाबांची शपथ आहे, बाबांची शपथ तुम्हाला, बाबांनी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं, बाबांनी काय सांगितलं, जमिनी विकवा, जमिनी का पण लेकरं शिकवा. म्हणून तुम्ही सर्वांनी विशेषतः महिलांनी आपली आपली लेकरं बाळं चांगले शिकवण्याकरता प्रयत्न करा, त्यांना चांगल्या सवयी लावा, मोबाईल जरा बाजूला ठेवा आणि आपली सुद्धा लेकरू पांडुरंग सारखं मोठं झालं पाहिजे, त्यांना नोकरी लागली पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
कोविडमध्ये म्हणजे कोरोनामध्ये दवाखान्यात होतो, लोखंडेला ॲडमिट. त्यावेळेस भाऊ असे आले फिरत फिरत. त्यावेळेस मी एका रूममध्ये मी आणि आमची पत्नी आणि दुसरे दोन कोपऱ्यामध्ये पडलेला असताना भाऊने पाहिलं आमच्या मुलाकडे आणि त्यांना बोलून घेतलं की बाबा हे कसं काय, तर म्हणलं असं झालेलं आहे. मग भाऊने त्याच वेळेस बाहेरचे जे डॉक्टर असतात त्यांना बोलून घेतलं, म्हणले तुम्ही कशासाठी तिथं, रुग्णाची सेवा करण्यासाठी का बसण्यासाठी? ते म्हणले सेवा करण्यासाठी. मग भाऊने त्या डॉक्टरला माझ्यापर्यंत आणून दाखवलं की हा रुग्णाची अवस्था काय आहे, तुम्ही डोळ्यानं पाहता हो का? त्यावेळेस तातडीनं त्यांनी मला तिथून आणलं, समोर त्याच्या ओपीडीत टाकलं. मग ओपीडीत टाकल्यानंतर भाऊन राऊंड करून आले आणि तितक्यात पुन्हा माझ्याकडे पाहिलं. भाऊ मला काही न बोलता अंबाजोगाईला आले. अंबाजोगाईच्या वरच्या दवाखान्यामध्ये त्यांनी सर्व तपासणी केली. कॉट कुठेही रिकामा नव्हता, तरी पण भाऊने त्या ठिकाणी माझ्यासाठी दोन कॉट रिकामे केले. दोन कॉट रिकामे केले कोणचे, की ज्यावेळेस भाऊ येतील खिडकीतून माझ्याकडे पाहतील त्यावेळेस मी भाऊला दिसावा. अशा ठिकाणी नियुक्ती केल्याच्या नंतर भाऊने प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स पाठवली आणि लोखंडी हॉस्पिटलहून मला अंबाजोगाईच्या दवाखान्यात सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर भाऊ दररोज यायचे. दररोज आल्याच्या नंतर माझ्याकडे बघायचे, भाऊचे माझे एकमेकाला नजर व्हायची. तळ भाऊ माझे कसं आहे, तुम्ही माझे ठीक आहे. मग शेवटी भाऊने एक डॉक्टरला बोलवलं, म्हणले त्याचा आज स्कोर किती मला दाखव. डॉक्टर माझ्या जवळ आले, त्यांनी स्कोर पाहिला आणि सांगितलं भाऊ आता ही समजेल क्लिअर झालेले. तरी पण भाऊ म्हणले माझ्याकडून ह्याला दोन दिवस सुट्टी नाही आणखी. तसं भाऊचं एवढं कर्तव्य होतं की भाऊ किती बी नाही म्हणलं तर सोळा घंटे अठरा घंटे सर्वांच्या सेवेमध्ये होते. आणि आज देखील कुणाचं बी सामान्य माणसाचं जरी काम पडलं असेल दवाखान्याचं तर पहिला फोन भाऊली जातोय आणखीन बी आपल्या परिसरातल्या माणसाचं. एवढं महान कार्य भाऊनी केलेलं आहे. आणि भाऊन आम्ही एका ताटात, भाऊ आम्ही मोठे लहान आहेत असा तुझे भाऊ आणखीनही नाही, एवढं सांगतो आणि भाऊ मी आभार मानतो.